नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. वास्तुशास्त्रामध्ये घरातील किचनला खूप महत्त्व असतं. घरामध्ये सुखसमृद्धी इथूनच येत असते. आपल्या किचनमध्ये भरपूर सामान असतं व त्यामध्ये माता अन्नपूर्णेचं स्थान मानलं जातं. म्हणून किचनमध्ये काही गोष्टी आपल्याला कधी संपू द्यायच्या नसतात, कारण त्यामुळे घरात दरिद्रीचा वास होतो, माता लक्ष्मी नाराज होते व त्यामुळे आपल्याला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. आज आपण अशाच काही वस्तूंविषयी जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या पण येत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या घरामध्ये सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला कधीही मीठ संपू द्यायचं नाही आहे. मीठ खरेदी करताना नेहमी आपल्याला 2 पॅकेट मीठ खरेदी करायचं आहे, कारण मिठाचा डबा हा कधी आपल्याला रिकामा ठेवायचा नाही आहे. मीठ संपायच्या आधी आपल्याला परत दुसरं मीठ आणून ठेवायचं आहे, कारण मीठ हे राहूचं प्रतीक आहे व त्याच्या संपण्याने आपल्या राहूचे वाईट परिणाम आपल्याला भेटतात. दुसरी गोष्ट, आपल्या घरात कधीही पिठाचा डबा रिकामा होऊ द्यायचा नाही आहे. पीठ संपायच्या आत आपल्याला नवीन पीठ दळून आणायचं आहे. त्यामुळे घरात पैशाची हानी होते, मानसन्मान कमी होतो, कारण गहू हे सूर्यग्रहाला रिप्रेझेंट करतं व खराब सूर्यग्रह आपल्याला मानसन्मानामध्ये देखील कमी आणतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की घरातील पीठ संपायच्या आत आपण नवीन पीठ दळून आणून ठेवून द्या. तिसरी गोष्ट, हळद ही अत्यंत शुभ मानली जाते. प्रत्येक शुभ कार्यामध्ये हळदीचा उपयोग केला जातो. हळद याचा संबंध गुरुग्रहाशी देखील असतो. हळद कधीही घरामध्ये संपू देऊ नये, कारण त्यामुळे पैशाची कमी होते, धनवैभव कमी होतो. चौथी गोष्ट, आपल्या घरामध्ये कधीही आपल्याला तांदूळ संपू द्यायचे नाही आहेत. नेहमी तांदूळ आपल्या घरामध्ये 5-10 किलो जास्त ठेवायचे आहेत. ते संपायच्या आत आपल्याला नवीन आणून ठेवायचे आहेत. तांदूळ हे शुक्रग्रहाला रिप्रेझेंट करतं व शुक्रग्रह आपल्याला आपल्या जीवनामध्ये ऐश्वर व भौतिक सुख देतो व आपल्या घरामध्ये तांदूळ नेहमी असे संपत असतील तर यामुळे आपला शुक्रग्रह खराब होतो व याची कमतरता आपल्याला भेटते. तर या चार गोष्टी कधी आपल्या किचनमध्ये आपल्याला संपू द्यायच्या नाही आहेत, त्या संपायच्या आत आपल्याला घरात आणून ठेवायच्या आहेत. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.